मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये बाल सांसद हा उपक्रम आपल्याला राबवायचा असतो. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणूक कशा पद्धतीने होते याचा अनुभव देण्यासाठी असे उपक्रम आपण शाळेमध्ये राबवतो. पण आपल्या शाळेमध्ये आपण EVM machine म्हणजे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट प्रत्यक्ष आणू शकत नाही. अशा वेळेस एक ॲप आहे ज्यामार्फत आपण कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट मार्फत आपण विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वोटिंग कशा पद्धतीने होते याचा अनुभव देऊ शकतो. ते कोणते ॲप आहे, त्याची सेटिंग कशा पद्धतीने करायची, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा, याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ओके, तत्पूर्वी Be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आता मित्रांनो, सर्वात अगोदर आपण प्ले स्टोअर ओपन करूया. या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये आपण EVM voting machine या पद्धतीने टाईप केलं की सर्वात अगोदर आपल्याला या पद्धतीने एक ॲप दिसणार आहे. हे ॲप आपण इन्स्टॉल करून घ्या. मी ऑलरेडी पहिले इन्स्टॉल केलेलं आहे, मी ते ओपन करतो. ओपन केल्यानंतर या पद्धतीने आपला 4 टॅब असलेला एक पेज दिसणार आहे. यातील सर्वात शेवटची जी टॅब आहे ॲप सेटिंग, याला आपण क्लिक करूया. या ठिकाणी फार काही मोठी सेटिंग करण्याची आवश्यकता नाही, फक्त टोटल कॅन्डिडेट या ठिकाणी क्लिक केले की आपल्या शाळेमध्ये आपण किती उमेदवार विद्यार्थी उभे केले आहेत, म्हणजे कॅन्डिडेट 5 असो, 6 असो, 8 असो, आपण कितीही करू शकता. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही म्हणून मी फक्त 3 कॅन्डिडेट इथं सिलेक्ट करतो. ओके, इथून लँग्वेज आपण चेंज करू शकतो, हिंदी आणि इंग्लिश 2 आहेत. त्यानंतर वोटिंग गॅप 3 सेकंद आपण इथून वाढवून 4 सेकंद 5 सेकंदही करू शकतो. म्हणजे पहिलं वोटिंग झाल्यानंतर दुसरं जे वोटिंग येणार आहे त्यामधला गॅप 3 सेकंद असणार आहे. ओके, त्यानंतर राईट साईडला कॅन्डिडेट डिटेल आपल्याला इथे द्यायची. बॅलेट युनिटवर आपण मतपत्रिका लावतो ना, बस त्याच पद्धतीने. आता या ठिकाणी पहिलं कॅन्डिडेट जे नाव आहे तिथं क्लिक केलं की कर्सर येईल. कर्सर आल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याचं नाव तिथं टाईप करू शकतात. आणि इथं बघा सिम्बॉलच्या खाली सेट हे ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी क्लिक केलं की सदर जो विद्यार्थी जो उमेदवार आहे त्याचं कोणतं चिन्ह आहे ते चिन्ह आपण इथून सिलेक्ट करू शकतो. भरपूर चिन्ह आहेत इथं दिलेले. त्यापेक्षा इथं आपण फ्रॉम गॅलरी याला क्लिक केलं की सदर विद्यार्थ्याचा फोटो सुद्धा आपण तिथं लावू शकतो. म्हणजे फोटो पाहून आणि नाव वाचून विद्यार्थी आपला उमेदवार ठरवून मतदान करू शकतात. मी ऑलरेडी जे 3 उमेदवार होते त्यांचे नाव टाईप केलेले आहेत आणि फोटो सेट केलेले आहेत. ओके, आता त्यानंतर काय करायचं, हे जे बॅक बटन आहे याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला या चार टॅबपैकी सेकंड जी टॅब आहे EVM pair mobile with Bluetooth, या टॅबला क्लिक करायचं आहे. आता इथं आपल्याला सर्वात पहिली जी टॅब आहे use this mobile as ballot unit या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके, आता बघा इथं हे जे बॅलेट युनिट आहे हे आपलं तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपले 3 कॅन्डिडेट आलेले आहेत. आता याच पद्धतीने दुसऱ्या मोबाईलमध्ये सुद्धा हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचे आणि ते ओपन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने 4 टॅब दिसतील दुसऱ्या मोबाईलमध्ये. आपल्याला परत दुसऱ्या मोबाईलमध्ये सुद्धा जे ॲप सेटिंग आहे त्या ठिकाणी क्लिक करायचे. आता या ठिकाणी समजा कॅन्डिडेट हे 4 असतील किंवा 5 असतील, ते आपल्याला पहिल्या मोबाईलमध्ये किती सेट केले होते 3, तर इथं सुद्धा आपल्याला 3 सेट करून घ्यायचे. दोन्ही मोबाईलमध्ये 3 कॅन्डिडेट सेट करायचे. ओके, त्यानंतर जी सेटिंग असेल ती पहिल्या मोबाईलसारखी आपल्याला करायची आहे, बाकी काही विशेष नाही. त्यानंतर राईट साईडला जे कॅन्डिडेट नेम आहेत ते आपण पहिल्या मोबाईलमध्ये सेट केलेले आहेत, या मोबाईलमध्ये सेट करण्याची आवश्यकता नाही. आता आपण बॅक बटन दाबूया. या ठिकाणी आता आपण 2 नंबरची जी टॅब आहे EVM pair mobile with Bluetooth या ठिकाणी क्लिक करूया. आता इथं बघा आपल्याला ब्लूटूथ ऑन करण्यासाठी परमिशन मागते, अलो करा. आता या ठिकाणी बघा आपल्याला पहिल्या मोबाईलचं एकही ब्लूटूथ डिव्हाइस इथं शो होत नाही, काळजी करण्याची आवश्यकता नाही. इथं रिफ्रेश डिव्हाइस लिस्ट या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी पहिल्या मोबाईलचे जे ब्लूटूथ नेम आहे त्या ठिकाणी आपण क्लिक करूया. इथं बघा कनेक्शन सक्सेसफुली आलेलं आहे, म्हणजे आपलं दोन्ही मोबाईल एकमेकाला कनेक्ट झालेले आहेत. ओके, आता या ठिकाणी सर्वात अगोदर एक सूचना लक्षात घ्या, इथं केबल ऑटोमॅटिक कनेक्ट होते, ही नसेल झाली तर त्या केबलवर एक टॅप केलं किंवा क्लिक केलं ती ऑटोमॅटिक कनेक्ट होते. ओके, त्यानंतर त्या केबलच्या लेफ्ट साईडला एक स्विच आहे, ते ऑन करूया. त्यानंतर पुढची स्टेप महत्त्वाची आहे. ज्यांनी आतापर्यंत इलेक्शन ड्युटी केली असेल त्यांना माहिती आहे, मशीन वापरण्या अगोदर आपण CRC करत असतो. नसेल माहिती तरी काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता फक्त या व्हिडिओमध्ये जसं दाखवलं तशा पद्धतीने कृती करा. आता स्विच ऑन केल्यानंतर सर्वात अगोदर क्लोज बटन दाबायचं, त्यानंतर रिझल्ट बटन दाबायचं. ओके, आता या मशीनमध्ये आपल्याला सर्वात तिसरं शेवटचे जे बटन दाबायचे ते क्लिअर, म्हणजे हे मशीन आता क्लिअर झालेलं आहे. यापूर्वी काही मतदान असेल तर ते 0 होईल. त्यानंतर क्लिअरच्या शेजारी बघा इथे एक बटन दिलेलं आहे, ते आपण क्लिक करूया. हे शटल बंद होईल. आता हे सील झालेलं आहे मशीन. ओके, आता आपण मतदानाला सुरुवात करू शकतो. त्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जे पोझिशन दिसत आहे त्या पोझिशनमध्ये आपण एका वर्गामध्ये सर्व अरेंजमेंट करून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मतदानाला सुरुवात करतील. प्रथम विद्यार्थी एक नंबर विद्यार्थी अधिकारीकडे जाणार आहे, तो त्याचे I card बघेल. त्यानंतर दुसरा नंबरचा अधिकारी जो असेल तो त्याची सिग्नेचर घेणार आहे, स्वाक्षरी घेणार आहे आणि तिसरा जो अधिकारी असणार आहे त्याकडे आपण हे कंट्रोल युनिट असलेलं मोबाईल त्याच्याकडे ठेवणार आहोत. ओके. त्यानंतर सदर विद्यार्थी काय करणार आहे, आता बॅलेट देणार आहे. हे बघा, बॅलेट दिल्यानंतर इथं बिझी लॅम्प ॲक्टिव्ह झालेला आहे. ओके. त्यानंतर सदर विद्यार्थी हा मतदान कक्षामध्ये जाणार आहे. मतदान कक्षामध्ये गेल्यानंतर त्याला ज्या व्यक्तीला मतदान पाहिजे असेल त्या व्यक्तीला तो मतदान देऊ शकतो. त्या ठिकाणी दुसरा मोबाईल आपल्याला ठेवायचे, ज्या मोबाईलवर बॅलेट युनिट आहे. मग तिथं सदर विद्यार्थ्याने अनिल या विद्यार्थ्याला मतदान केलं, तर इथं बघा बिझी लॅम्प बंद झालेला. ओके. आता दुसरा विद्यार्थी आला, त्याला आपण बॅलेट दिलं. दुसऱ्या विद्यार्थ्याने 2 नंबरच्या हरीश या नावाला मतदान केलं. ओके. याच पद्धतीने आपले 40 विद्यार्थी असणार, 50 असणार, 100 असणार, आपण तेवढे मतदान रिपीट करत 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 जा. ओके. बॅलेट द्यायचं आणि मतदान करायचं बॅलेट. त्यानंतर इथं टोटल हे जे बटन आहे आपण दाबून चेक करू शकतो. आता सर्व विद्यार्थ्यांचे मतदान देऊन झालेले आहे. मग सर्वात शेवटी रिझल्ट पाहण्यासाठी काय करायचं, हे जे क्लोज बटन आहे हे आपल्याला दाबायचं आहे. आता रिझल्ट जे बटन आहे ते दाबूया, म्हणजे आपल्याला रिझल्ट दिसणार आहे. या ठिकाणी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांनी समोर येऊन वहीने सर्व प्रत्येक कॅन्डिडेटला किती मतदान पडले ते पाहायचे. आता अशाच पद्धतीने नवनवीन ॲप, नवनवीन उपक्रम कशा पद्धतीने आपल्या शाळेवर राबवायचे याची माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके.